गुरुवार नऊ मे दोन हजार चोवीस तुमच्यासाठी कसा राहील? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे स्टार्स काय म्हणतात? मेष राशी. जोखमीच्या गुंतवणुकीमुळे तुमचे नुकसान होऊ शकते. तुमच्या बोलण्याने लोक आकर्षित होतील. विरोधकही तुमच्याशी चांगले वागतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. वृषभ राशी. तुमच्या कार्यशैलीने लोक आकर्षित होतील. तुम्ही केलेल्या कामाची आणि योगदानाची लोक प्रशंसा करतील. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत आनंदी क्षणांचा आनंद घ्या. व्यवसायात अपेक्षेपेक्षा जास्त पैसा मिळेल. मिथुन राशी. संभाषण दरम्यान आपले शब्द काळजीपूर्वक निवडा. व्यवसायात काही झटपट निर्णय घेऊ शकता. नवीन कामात तुमचे नुकसान होईल. आनंदावर पैसे खर्च करा. आईच्या तब्येतीची चिंता राहील. सर्दी आणि हंगामी आजार त्रास देऊ शकतात. कर्क राशी. मित्रांचे आगमन होऊ शकते. वैवाहिक संबंधात आनंदाचा अनुभव येईल. व्यवसायात मोठे करार होऊ शकतात. लव्हबर्ड्ससाठी आज चांगला वेळ जाईल. आजारी लोकांच्या तब्येतीत सुधारणा होईल. स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घ्या. सिंह राशी. कुटुंब आणि व्यवसायात संतुलन राखावे लागेल. महिला घरातील कामात व्यस्त राहतील. मुलाच्या यशाने आनंदी राहाल. घाईत केलेल्या गोष्टींमुळे चुका होऊ शकतात. कन्या राशी. प्रगतीमुळे आनंदी राहाल. एखाद्या गंभीर विषयाबद्दल जाणून घेण्याची इच्छा मनात निर्माण होईल. लोक स्वार्थीपणे तुमची खुशामत करत राहतील. तुम्ही तुमच्या वडिलांशी किंवा गुरुसमान व्यक्तीशी उत्तम संवाद साधू शकता. तूळ राशी. तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. करिअरबाबत विद्यार्थी संभ्रमात राहतील. अचानक मोठा खर्च होऊ शकतो. म्हणूनच आज महत्त्वाची कागदपत्रे अतिशय काळजीपूर्वक करा. वृश्चिक राशी. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. विद्यार्थ्यांना शिक्षकांचे विशेष मार्गदर्शन मिळेल. घरात नातेवाईकांच्या वारंवार भेटीगाठी होतील. प्रेमविवाहाबाबत कुटुंबात सहमती होऊ शकते. धनु राशी. गरजू लोकांना मदत करण्यास तुम्ही मागे पुढे पाहणार नाही. जोडीदाराच्या भावनांची काळजी घ्या. तुमच्या वागण्याने लोक प्रभावित होतील. परदेशातून नोकरीच्या ऑफर मिळण्याची शक्यता आहे. मकर राशी. आत्मविश्वासाने परिपूर्ण असेल. व्यवसायात चांगले बिडिंग करण्यात यश मिळेल. मागील अनुभवांचा लाभ मिळेल. आपण आपल्या प्रियकरास आपल्या भावना व्यक्त करू शकता. आज तुम्ही पर्यटन सहलीला जाऊ शकता. कुंभ राशी. आज तुमचे कुटुंबीय तुमच्या विचारांवर समाधानी राहणार नाही. तुमची दिनचर्या शिस्तबद्ध ठेवा. तुम्ही इतरांना मदत करण्यासाठी पैसे खर्च करू शकता. लोक तुमच्यावर खोटे आरोप करू शकतात.
मीन राशी. मानसिकदृष्ट्या खूप मजबूत राहा. आपले विचार लगेच इतरांना सांगू नका. आज तुम्ही तुमच्या क्षमतेच्या प्रदर्शनाने तुमच्या टीकाकारांना आश्चर्यचकित करू शकता, ज्यामुळे तुम्ही तितक्याच लवकर काम पूर्ण कराल. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.